आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येत आहे म्हटल्यानंतर अमित शहांच्या चरणी धानीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. आज अनंत तरे यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते असते तर किती आनंद झाला असता त्यांना, म्हटलं ते असते तर आपल्याला किती आनंद झाला असता. आणि काही वेळेला असं असतं किंवा होतं, सगळ्यांच्या आयुष्यात होतं की काही जण प्रामाणिकपणाने निष्ठेने सांगत असतात आणि अशी भोवताली गर्दी असते की आपल्याला कळते की हा माणूस आपला, हा माणूस खरा आहे, पण निष्ठेची मुखवटे लावलेली माणसं आपल्या आजूबाजूला एवढा वेढा घालून बसतात की नाही म्हटलं तरी थोडंसं नकळत नकळत दुर्लक्ष होतं. आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येत आहे म्हटल्यानंतर अमित शहांच्या चरणी धानीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. म्हणजे शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढला तो वेगळा आणि यांचा हंबरडा वेगळा, हे वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडून जात आहेत. अर्थात काही वेळेला अशी परिस्थिती असते, मला वाटतं दोन हजार चौदा साली, बरोबर ना, चौदा साली तरे साहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं, शिवसेना भाजपा युती ठरली होती, जागा वाटप जवळपास झाला होता, उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा, आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली. करायचं काय? एकतर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले, दोन हजार चौदा सालची निवडणूक, करायचं काय, लढायचं कसं? आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव होता. आपण लढलो, उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्ज भरलेला आणि ऐकायला तयार नाहीत. सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत. मग आता हे जे आहेत लोटांगणवीर ते आले, साहेब काही करा नाही तर सीट जाणार. म्हटलं तर काय करू? मग तरे साहेबांना म्हटलं काय नाहीत, मी बोलवतो, माझं ऐकतील. मग त्यांच्याशी मी बोललो, त्यांना म्हटलं तरे साहेब एकतर भाजप आपल्याला संपवायला निघालाय, आत्ता जरा समजून घ्या, सगळ्या मिळून आता पहिलं हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान, आता पहिलं हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र, ह्यांना पहिल्या वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया.
तेव्हा मला अनंत तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हा हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं आता जाऊ द्या ना, तुम्ही सगळे आहात, कसा काय दगा देईल बघू आपण. आणि जे घडायला नको ते घडलं. आणि म्हणून म्हणतो आज राजन काय, केदार काय, तुम्ही सगळे जे काही शिवसैनिक आहात, तुमच्यासोबत जर का अनंत तरे म्हणजे याच्यात जो उल्लेख केला तो राजहंस आपल्यात असता ते कावळे फडफडले नसते ना, कावळे नसते फडफडले.